नमस्कार, रत्नवार्ता संपादक संतोष चव्हाण बालगंधर्व या परिसरात आलेलो आहे. तर आपल्यासोबत आहे शरद सनस पवार, जे वंचितासाठी ह्यांचं कार्य फार मोठं आहे. वंचित ज्या समाजासाठी जे झटणारे अत्यंत जे गरीब कुटुंबातले, अशा विषयावर संदर्भात त्यांच्याशी आपण चर्चा करूया, सविस्तर जाणून घेऊया. शरद सनस पवार.
सर्वांना महापुरुषे महापुरुष क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी. आज या ठिकाणी आमचे मित्र संतोषसिंग चव्हाण, रत्न वार्ता, त्यांनी माझी एक छोटीशी मुलाखत घेतली आणि घेतल्याबद्दल त्यांचा पहिला आभार मानतो. मी आदिवासी पारधी परिवर्तन आघाडी संस्थापक अध्यक्ष शरद सनस पवार. आज पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे त्यांनी रामोशी समाज, पारधी समाज दरोडेखोर म्हणून हे जे काही चुकीचं समाजामध्ये पसरवतात ते कुठंतरी थांबायला पाहिजे. आज विधानसभेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना ओळखू येतात आणि त्यांनी असं काही चुकीचं स्टेटमेंट देणं या समाजामध्ये फार चुकीचं स्टेटमेंट देऊ नये. आणि समाज आता तरी देशाला स्वातंत्र्य होऊन गेल्या पंच्याहत्तर वर्ष झाले. आदिवासी पारधी समाज आता कुठेतरी माणसामध्ये आलाय, कुठेतरी परिवर्तनचा परिवर्तनाचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये चांगले प्रतिनिधी आमदारसारखे आहे, मूर्ख बांडूक आमदारसारखे शरद सोनवणे हे काहीतरी चुकीचं समाजाविषयी स्टेटमेंट देतात आणि हे जे असे स्टेटमेंट देत असन, महाराष्ट्रातले सर्व आदिवासी पारधी समाजातल्या संघटना एकत्र येतील आणि नक्कीच त्यांच्या घरावर आम्ही सर्व समाजातले कार्यकर्ते, नेते त्यांच्या घरावर जाऊन आंदोलन करण्याचा मी ग्वाही देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय आदिवासी, जय परिवर्तन.